नक्षीदार काठीवरी रेशमी वस्त्र, त्याच्यावर चांदीचा लोटा, उभारुनी मराठी मनाची गुढी, साजरा करूया हा गुढीपाडवा. नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. गुढी उभारू आनंदाची, समृद्धीची, आरोग्याची, समाधानाची आणि उत्तुंग यशाची. नववर्षाच्या शुभेच्छा. सोनेरी पहाट, उंच गुढीचा थाट, आनंदाची उधळण अन सुखांची बरसात. दिवस सोनेरी, नव्या वर्षाची सुरुवात. गुढीपाडव्याच्या भरभरून शुभेच्छा. शिखरे उत्कर्षाची सर तुम्ही करत राहावी. कधी वळून पाहता आमची शुभेच्छा स्मरावी. तुमच्या इच्छा आकांक्षाचा वेल गगनाला भिडू दे. आई भवानीच्या कृपेने तुमच्या जीवनात मनासारखे घडू दे. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. आशेची पालवी, सुखाचा मोहर, समृद्धीची गुढी, समाधानाच्या गाठी, नववर्षाच्या शुभेच्छा तुमच्यासाठी. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. उभारून आनंदाची गुढी दारी, जीवनात येवो रंगात न्यारी, पूर्ण होवोत आपल्या सर्व इच्छा आकांक्षा. नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. चंदनाच्या काठीवर शोभे सोन्याचा करा, साखरेची गाठी आणि कडुलिंबाचा तुरा. मंगलमय गुढी ल्याली भरजरी खण, स्नेहाने साजरा करा पाडव्याचा सण. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. प्रसन्नतेचा साज घेऊन यावे नववर्ष. आपल्या जीवनात नांदावे सुख, समाधान, समृद्धी आणि हर्ष. गुढीपाडव्याच्या मनपूर्वक शुभेच्छा. जल्लोष नववर्षाचा, मराठी अस्मितेचा, हिंदू संस्कृतीचा सण उत्साहाचा, मराठी मनाचा. तुम्हाला व कुटुंबियांना गुढीपाडवा व मराठी नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. हे नववर्ष आनंद, सुख, समृद्धीचे जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. दुःख सारे विसरून जाऊ, सुख देवाच्या चरणी वाहू. स्वप्ने उरलेली नव्या या वर्षी नव्या नजरेने नव्याने पाहू. गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सुरू होत आहे नवीन वर्ष, मनात असू द्या नेहमी हर्ष. येणारा नवीन दिवस करेल नव्या विचारांना स्पर्श. हिंदू नववर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.